हॅलो, मी मोनाली, तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. तर बघूयात आपण सात जुलैला कोणत्या जिल्ह्यांच्या एक्झाम होणार आहेत. व्यवस्थित ऐकायचंय, व्यवस्थित बघायचंय, तुमचा जिल्हा याच्यामध्ये येतोय का ते बघा. सात जुलैला एक्झॅक्ट सकाळी सात वाजता तुम्हाला त्या परीक्षा केंद्रावरती हजर राहायचंय. त्याची लिंक पण तुम्हाला दिली असेल, ज्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमच्या जे काही एक्झामचं हॉल तिकीट आहे ते पुन्हा डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, बघा इथे सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमधील खालील नमूद केलेल्या घटकांची शारीरिक चाचणी संपन्न झालेली आहे. म्हणूनच तुमचं आता हे लेखीचं जे काही वेळापत्रक जे आहे ते तुम्हाला त्या लिंकवरती प्रोव्हाइड केलं जाईल. घटकामध्ये शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेत पात्र असलेल्या उमेदवारांपैकी एकास दहा या उमेदवारांची यादी संबंधित आयुक्तालय जिल्ह्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध प्रसारित करण्यात आलेली आहे. मग यादीमध्ये नमूद उमेदवारांची लेखी परीक्षा एक्झॅक्टली सात सात जुलै म्हणजे सात जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. आता ती कोणते जिल्हे आहेत बघा. पहिला जिल्हा आहे पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार, पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर शहर, पोलीस आयुक्त नवी मुंबई आहे, त्यानंतर पोलीस आयुक्त सोलापूर शहर आहे, पोलीस आयुक्त नाशिक शहर आहे, पोलीस आयुक्त अमरावती शहर आहे, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई पण आहे, पोलीस आयुक्त पालघर आहे, पोलीस सॉरी पोलीस अधीक्षक पालघर आहे, त्यानंतर पोलीस अधीक्षक सांगली आहे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आहे, पोलीस अधीक्षक अहमदनगर आणि पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस अधीक्षक जळगाव, त्यानंतर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आणि पोलीस अधीक्षक बीड, पोलीस अधीक्षक जालना सुद्धा आहे, पोलीस अधीक्षक यवतमाळ आहे, पोलीस अधीक्षक लातूर, वाशिम, भंडारा, वर्धा आणि पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे. हे सगळे जिल्हे जे आहेत या ठिकाणची तुमची एक्झाम जी आहे ती सात जुलैला एक्झॅक्टली तुम्हाला सकाळी सात वाजता तुमच्या एक्झाम सेंटरवरती थांबायचं, येऊन घ्या थांबायचंय. त्या सात वाजल्यानंतर जर तुम्ही त्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री दिली जाणार नाही, हे व्यवस्थित लक्षात ठेवा. आता अजून थोडी एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे बघा, उपरोक्त नमूद घटकातील पोलीस शिपाई भरतीमध्ये शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की त्यांनी संबंधित जिल्ह्याचे जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती प्रसारित करण्यात आलेल्या यादीमध्ये लेखी परीक्षेसाठी त्यांच्या नावाची खातरजमा करावी. त्यांच्या नावाचा समावेश असल्यास त्यांनी महा I T वरती ही एक पर्टिक्युलर लिंक असेल, या संकेतस्थळावरती जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावे व लेखी परीक्षेस विहित वेळेत नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावरती हजर राहावे किंवा उपस्थित राहावे. सो व्यवस्थित आता आपली वेळ तर निघून गेलेली आहे, आपल्याकडे इतका वेळ नाही आता की आपण लेखीचा वेगळा काही किंवा टॉपिक वाईज फर्स्टली प्रिपरेशन करायला सुरुवात करू. आता ही एक्झाम आहे, आता आज तर पाच तारीख आहे, उद्या सहा आणि सात म्हणजे परवापासून या या जिल्ह्यांची एक्झामची एक्झाम सुरू होते. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित पण नसेल, तुमचे जे कोणी विद्यार्थी आहेत एक्झामसाठी प्रिपरेशन करतात त्यांना फटाफट या लिंकची म्हणजे या लेक्चरची किंवा या सेशनची लिंक जी आहे ते शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा कळेल एक्झॅक्टली. अभ्यास केला असेल बऱ्याच विद्यार्थ्यांनी, नसेल केला तरी ऍटलिस्ट अटेम्प्ट तर देऊन जातील. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पक्का नक्की करा. आपल्याकडे बॅच सुरू आहे पोलीस भरतीसाठी. ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक आपण लॉन्च केलंय. इव्हन वज्रप्रहार नावाचं हे टेस्ट सिरीजचं पुस्तक आहे. हे फिफ्टी पर्सेंट मध्ये तुम्हाला परचेस करता येईल. खूप छान असं पुस्तक, चांगले तुम्हाला मार्क घेऊन मिळवून देण्यासारखं आहे. टाइम लावून जर सोडवला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि हे ब्रह्मास्त्र नावाचं दोन हजार प्लस प्रश्नांचं हे पुस्तक जे तुम्ही परचेस करू शकता. त्यानंतर बॅच जॉईन करायचे असेल, आता एका दिवसामध्ये तर तुम्हाला पॉसिबल नाहीये, पण कोणतीही एक पर्टिक्युलर सब्जेक्ट तुम्ही चांगला क्लिअर करू शकता. त्याचे व्हिडिओ, तुमचे लेक्चर्स, कॉन्सेप्ट क्लिअर नसेल तर तुम्ही ते घेऊ शकता, बघू शकता. तर एकशे नव्याण्णव मध्ये बुद्धिमत्ता, अंकगणित एकशे नव्याण्णव, मराठी आणि जीके तेही सुद्धा एकशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला परचेस करता येतील. तर कंबाईन बॅच जॉईन करायची तर सहाशे नव्याण्णव मध्ये परचेस करता येईल. आणि आपला आता डेली लाईव्ह सेशन असतात, याच्यावरती तुम्हाला आता जर एक्झाम सुरू झालेली आहे तर म्हणजे सात जुलैपासून सुरू होईलच आता एक्झाम तुमची. तर इन्फिनिटी पोलीस भरतीचा हा युट्यूब चॅनल जो आहे तो त्याला सबस्क्राईब करून घ्या. या सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला डेली आपल्या लाईव्ह सेशन्स असतात त्याची लिंक तुम्हाला नोटिफिकेशन वरती पाहायला मिळेल, तुम्ही लगेच जॉईन करू शकाल मग. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इन्फिनिटी पोलीस भरतीचा टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या. Thank you.